नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, मी नाथ बॉयजतर्फे तुमचं सरचं स्वागत करतो. माझं नाव धीरज सोरडे आणि आपले अ, प्रतिनिधी आहे पूर्ण अकोला विदर्भ हे पाहतात अ, पांडे सर. तर आज प्रत्यक्ष आपण नाथ संकेत या वाहनामध्ये आलो आहोत आणि संकेत या वाहनाबद्दलचं काय मेन वैशिष्ट्य आहे ना, शेतकऱ्याला प्रोडक्ट का बरं हे संकेत हे वाहन, तर पहिली गोष्टीला फवारणी खर्च कमी येते. बाकी वाहनामध्ये जर तुम्हाला पाच सहा स्प्रे लागत असेल, ते तीन फवारणीमध्ये एकदम क्लिअर होते. आणि दुसरी गोष्ट, बोंड फुटायला एकदम बेस्ट वाहन आहे. आणि तिसरी चौथी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये एक आहे का, बोंडाची संख्या खूप लागतात. तुम्ही बाकी वाहनामध्ये जर पाहिलं तुम्हाला तीसचेच बोंड दिसत असेल, पण या संकेत वाहनामध्ये तुम्हाला शंभर ते एकशे वीसपर्यंत बोंड देणारे हे वाहन आहे. काही काही प्लॉटमध्ये तुम्हाला दोनशे तीस दोनशे चाळीसपर्यंत आम्ही बोंड दाखवले संकेत या वाहनामध्ये. आणि कॉम्प्रेस टेक्नॉलॉजी आहे, फुटाला एकदम बेस्ट व्हेरायटी आहे आणि वेस्तीला खूप चांगलं वाहन आहे. कारण की यावर्षी लेबर प्रॉब्लेम खूप चालले आपल्या अ, सगळे सगळीकडे, तर हा पिकिंगला एकदम बेस्ट वाहन आहे, फुटाला एकदम चांगलं वाहन आहे. आणि यावर्षी तुम्ही पाहू शकता, कारण की पाणी जास्त झाल्यामुळे हेवी साईलमध्ये जे बाकी वाहन आहे, अदर वाहन आपण जे म्हणतो ते बोंड फुटायला तयार नाही, पण संकेत वाहनामध्ये हे तुम्हाला प्र- दिसणार नाही. कारण की संकेत वाहनामध्ये तुम्ही पू- पाहू शकता पूर्ण कापूस फुटलेला आहे. कॉम्प्रेस टेक्नॉलॉजी असल्यामुळे फुटायला एकदम चांगलं वाहन आहे. तसे पांडे सरला तुम्हाला कसं वाटलं हे संकेत हे वाहन?
संकेतवानाविषयी सांगायचं झालं तर सगळ्यात चांगले याची खासियत म्हटलं तर बोंडाची संख्या. बोंड मध्यम दिसत असलंही पण फुटल्यानंतर असं वाटेल की हा मोठ्या बोंडाचा कापूस, पण त्याच्याबरोबर वजनदारही आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि याला खालून ज्या फांद्या आहेत त्या फांद्या एवढ्या निघतात की एका झाडाला कमीत कमी तीन तीन फांद्या म्हटलं तर त्या तीन फांद्याला कमीत कमी वीस ते पंचवीस बोंड, म्हणजे एक प्रकारचे एक झाड आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
असे तीन झाड एकाच झाडाला होते आणि वरचं वेगळं.
हम्म हम्म.
याच्यावरून अंदाजा येते की या झाडाला नक्की दीडशे दोनशे बोंड सहज लागतात.
त्याच्यामुळे शेतकऱ्याला यील्ड कॅपॅसिटी वाढत आहे या वाहनामध्ये. यावर्षी पा पाणी जास्त झाल्यामुळे लोकांना काही वाहनामध्ये उत्पन्न आले नाही, दोन दोन तीन तीन क्विंटल उत्पन्न आले. पण संकेत वा या वाहनामध्ये लोकांना सरासरी चौदा पंधरा क्विंटलपर्यंत या इतकं पाणी असता तरी उत्पन्न आले आहे.
सहजतेने
याबद्दल आम्ही तुम्हाला या माध्यमातून, या काका आहे आपले शेतकरी आहे, त्यांना सुद्धा हे चांगलं वाहन वाटलं, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या शेतात येऊन आम्ही हा व्हिडिओ घेतो.
सहजतेने.
एकदम कॉम्प्रेस टेक्नॉलॉजी फुटायला एकदम बेस्ट वाहन, संकेत वाहनासारखे हे दुसरं वाहन आज मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे. तुम्ही पाहू शकता फुला फुल, तुम्ही संकेतचं फुल पहा आणि बाकी वाहनाचं फुल पहा, फुलामध्ये सुद्धा फरक आहे. कारण की या संकेतचं खास वैशिष्ट्य. सर धन्यवाद तुमचं पांडे सर, तसे काका तुमचं धन्यवाद.